AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
शिळगावच्या प्रवेशद्वारावरील काम दोन दिवसात सुरू करा, नाहीतर मनसे शीळ-दिवा रस्ता जेसीबीनं खोदणार. गेली अनेक वर्षे शिळफाटा ते दिवा या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. त्याच कामाच्या अंतर्गत शिळगावात प्रवेश करण्यासाठी असलेला रस्ता ठाणे महापालिकेच्या ठेकेदारानं अंदाजे दोन वर्षापूर्वी खोदून ठेवलेला असून आजतागायत तो अपूर्ण आहे. या अपूर्ण रस्त्यामुळं ग्रामस्थ, शाळकरी विद्यार्थी तसेच वाहन चालकांना मार्ग काढताना तारेवरची कसरत करावी लागते. संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांना अनेकदा दूरध्वनीद्वारे तसेच प्रत्यक्ष भेटून रस्ता त्वरित पूर्ण करण्याची विनंती ग्रामस्थांनी केली होती, परंतु कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. यासाठी ग्रामस्थांनी आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांची भेट घेतली. सहाय्यक आयुक्त यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली. सहाय्यक आयुक्तांनी तात्काळ लक्ष घालून शिळगाव प्रवेशद्वारावरील रस्ता त्वरित पूर्ण करून घेण्याची विनंती ग्रामस्थांकडून आणि मनसेकडून करण्यात आली आहे. अन्यथा मनसेच्या वतीनं पुढील दोन दिवसात शिळगाव प्रवेशद्वारासमोरील शीळ दिवा रस्ता जेसीबीच्या सहाय्यानं खोदून आंदोलन करण्याचा इशारा मनसेचे शीळ देसाई विभाग अध्यक्ष शरद पाटील यांनी दिलाय. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वासकर, शिळफाटा, ठाणे.
शील ग्रामस्थ व माझे अ, मनसेचे पदाधिकारी आज दिवा प्रभाग समितीत येण्याचं कारण असं होतं की गेल्या दोन वर्षापासनं शील दिवा रस्त्याचं कासवाच्या गतीने जे काम चालू आहे, तर या कासवाच्या गतीने काम चालू असताना गेल्या दोन वर्षापासून शील गावात जो प्रवेशद्वार आहे या ठिकाणी अ, रस्ता ठेकेदाराकडून खोद खोदण्यात आला होता, तो आजपर्यंत दुरुस्त करण्यात आलेला नाही आहे. तर या संदर्भात आम्ही अ, सहाय्यक आयुक्त नागरिक साहेबांना एक लेखी निवेदन दिलेलं आहे. या लेखी निवेदनाच्या आधारे आम्ही त्यांना दोन दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. जर दोन दिवसात हा सील दिवा रस्ता त्यांनी जर पूर्ण दुरुस्त केला नाही आहे, जो प्रवेशद्वाराचा एक पंधरा ते वीस मीटरचा रस्ता आहे, गेल्या अनेक दिवसापासून आम्ही आदित्य डावकरे असतील, इंजिनियर जेई किंवा माने असतील यांच्याशी आम्ही संपर्क साधून प्रत्यक्ष भेटून त्यांना सांगितलं, पण ते जाणून बुजून याच्याकडे दुर्लक्ष देत आहेत. तर आम्ही महाराष्ट्र निर्माण चॅनलतर्फे आज त्यांना पत्रा निवे लेखी पत्र निवेदन देऊन दोन दिवसाची अल्टिमेट दिलेली आहे आणि या दोन दिवसाच्या अल्टिमेटमध्ये त्यांनी तो रस्ता जर पूर्ण केला नाही तर आम्ही जे सी बीच्या सहाय्याने जो उर्वरित दुसरा रस्ता आहे, जो शील दिवा रस्ता, हा पूर्ण खोदून टाकणार आहे.